मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही 19 फेब्रुवारी रोजी येत आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या शहरात, आपल्या महाराष्ट्रात काय प्लॅन करताय? शिवरायांचे विचार डोक्यावर घेत असताना आता डोक्यात घेतले पाहिजेत. छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चर्चा झाली पाहिजे. प्रबोधनाचा महाजागर निर्माण झाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला वेगळे वेगळे कार्यक्रम राबवावे लागतात. मला एवढंच वाटतं एक शिवप्रेमी मावळा म्हणून की शिवरायांच्या जयंतीचा जल्लोष इतका मोठा झाला पाहिजे, इतका मोठा झाला पाहिजे की छत्रपती शिवरायांची जयंती देशभर साजरी झाली पाहिजे. तरच तुमचं माझं शिवप्रेमी म्हणून नाव घेतलं पाहिजे. लक्षात ठेवा.